तुम्ही जाऊ शकता. तर शंभू महाराजांचा अत्याचार आपल्याला माहिती आहे, आपण ते गीतांमधून याच्यामधून तो ऐकलेला आहे की देश धर्म पर मिटनेवाला मध्ये ऐकलंय, डोळे काढले, कातडी काढली, जीभ उपसली, कानात सिसो ओतलं वगैरे वगैरे. पण काही प्रमुख अत्याचार सांगतो मी. इखलास खानाचा अत्याचार आहे, तर तो काय म्हणतोय, तो लोखंडी पट्ट्या जेवढ्या अंगावरती होत्या, बांधलं होतं साखळ्यांनी, त्याच्या लोखंडी पट्ट्या असायच्या ना, इथून एवढी इथून एवढी, तर त्या लोखंडी पट्ट्यांच्या खालचीच कातडी दिसल तेवढी कातडी अंगावरती, बाकी सगळी सोलली असं वर्णन आहे. आणि त्याच्यानंतर मातबर खान असं म्हणतोय की त्या काढलेल्या कातडीवरती आहे ना, दुसऱ्या दिवशीचा नमाज झाल्यानंतर कुराणाला साक्षी ठेवून त्या सोललेल्या कातडीवरती आहे ना निखारे उतरवण्याचं काम काही तास चाललेलं आहे. तुम्ही कल्पना करू शकता का की इस्लामनी जेवढे राजे मारले याच्या आधी, तो बंदा सिंग मारला, तेग बहादरांना उभं फाडलं डोक्यापासून करवतीने असं फाडलं उभं, उकळत्या पाण्यात ठेवलं काही जणांना, त्यांचे 4, 5, 6 दिवसांच्या पलीकडे मृत्यू नाही येत कोणाचे. संभाजी महाराजांना 40-30 दिवस मारत होते. त्यांची ती धिंड आहे ना, त्याच्यामध्ये संभाजी महाराजांना कितीतरी म्हणजे ते हे झालेले. आणि अनेक लोक प्रश्न विचारतात, मी काही प्रमुख मुद्दे संपवतो. जे कसं आहे ना, जे हे बोलताना ना मला ते लाईव्ह बोलताना खूप बंधन असतात, कारण आहे ना आपण बोलत असतो, आपण काही बोलतो, लांडे बोलतो, मुसलमानांना काही बोलतो आपण, तर त्याच्या वेळेस ते खूप मर्यादा हे येतात नाही का लाईव्ह असताना. तर मी काही प्रमुख उल्लेख सांगतो. खूप लोक विचारतात की मग मराठा साम्राज्य त्यावेळेस काय करत होतं किंवा संभाजी महाराजांना सोडवण्याचे प्रयत्न केले नाहीत का? याचे दोन पुरावे आहेत. इतिहास सिद्ध करायला इतिहासाचे काही नियम आधीपासून तयार झालेले आहेत, त्याला 3 बायोलॉजिकल प्रूफ्स लागतात, पण याचे 2 असल्यामुळं हे नाकारता येत नाही. पण हे सांगितल्यानंतर तुम्हाला किती दुःख होईल माहित नाही मला, तर मी सांगण्याचं काम करतो फक्त. आता तुम्ही ते मनात साठवायचं का नाही ठरवा. असं नाही मराठी लोकांनी प्रयत्न केले नाहीत, पण औरंगजेबाची ती छावणी आहे ना, त्या छावणीचा आकडा शंभू महाराज मारल्या गेल्यामुळं 11 लाख मुसलमान ईद सारखा उत्सव साजरा करतात असं वर्णन. म्हणजे मी युद्ध करणारं सैन्य नाही म्हणत आहे, त्याच्यामध्ये सगळेच आले. तर ती छावणी 11 लाखाची, तर शंभू महाराजांपर्यंत लोक गेलेले आहेत त्यांना सोडवण्याकरता किंवा हे. पण ज्या वेळेस संभाजी महाराजांची लोकांनी अवस्था पाहिली ना, त्यावेळेस संभाजी महाराजांचे डोळे फोडले होते, जीभ नव्हती, शरीराची कातडी नाही तर आतलं मांस दिसत होतं. मग अशा अवस्थेत आपल्या राजाला परत न्यायचं का आपण, किंवा त्यांच्या समोर आणि म्हणजे शंभू महाराज आपण म्हणतो ना की अर्ध मेल्या अवस्थेत की आता काही समजत नाहीये, शेवटी शरीर आहे ना, काही झालं तरी एक प्रयत्न त्या अवस्थेत त्यांनी त्यांना पाहिलं तर ते घेऊन जाण्याच्या पण म्हणजे देह त्या योग्यतेचा नसावा असं इतिहास सांगतो आपल्याला.
पण पण मग नंतर ते लोंबणारं मांस सुद्धा ओढून काढल्याचे उल्लेख आहेत बाबा इतिहासात. आणि नंतर ज्यावेळेस मस्तक काढलं ना, तर कवटी पण फोडली आणि त्याच्यात शेंदूर भरला आणि दोन भाले घेतले आणि त्याच्या माग.